अहिल्या नगर भिंगार गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे गांधी-शास्त्री जयंती व स्वच्छता अभियान. अहिल्यानगर भिंगार येथे गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गांधीजी व शास्त्रीजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर ग्रुप सदस्यांनी पार्क परिसरात स्वच्छता अभियान राबविले. स्वच्छता हीच सेवा हा संदेश देत नागरिकांना स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाला संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ, पत्रकार झहीर सय्यद, रमेशराव वराडे, जालिंदरराव बोंडरडे, दिलीपराव ठोकर मेजर, सर्वेश सपकाळ, मनोहरराव दरवडे, रतनसेठ मेहेत्रे, सुधीर शेठ कपाले, अभिजित सपकाळ, विलासराव आहेर, संजयजी भिंगारदिवे, अशोकराव पराते, सचिन शेठ चोपडा, अविनाश जाधव, दीपकराव घोडके, सुंदरराव पाटील, दीपकराव धाडगे, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, विठ्ठल नाना राहिंज, प्रकाश देवळालीकर, संतोष शेठ लुनिया, सरदार सिंग परदेशी, रमेश सेठ कोठारी, सुहास देवराईकर, दशरथराव मुंडे, प्रज्योतसिंह सागू, रामनाथ गर्जे, शेषराव पालवे, निजामभाई पठाण, शशिकांतजी पवार, योगेश चौधरी, सखाराम अळकुटे, बापूसाहेब निकम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजयजी सपकाळ म्हणाले की गांधीजींनी दिलेला अहिंसा आणि सत्याचा संदेश तसेच शास्त्रीजींची साधी व प्रामाणिक जीवनशैली आजच्या पिढीला मार्गदर्शक आहे. स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकी हीच खरी राष्ट्रसेवा आहे. हरदिन मॉर्निंग ग्रुप नेहमीच अशा सामाजिक उपक्रमातून समाजहितासाठी कार्यरत राहील. भिंगार येथील हरदिन मॉर्निंग ग्रुप शहरातील सामाजिक कार्यासाठी ओळखला जातो. संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप विविध उपक्रम राबवितो, ज्यामुळे नागरिकांमध्ये समाजसेवेची जागरूकता वाढत आहे. ग्रुप नेहमीच स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, शाळेतील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, रक्तदान शिबिर, गरजू लोकांना ब्लँकेट वाटप, गरिबांना दिवाळी फराळ वाटप आणि शालेय साहित्य वाटप अशा सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय राहतो. गांधीजींचे विचार सर्वधर्म समभावावर आधारित होते. त्यांच्या या तत्वामुळेच देशाला स्वातंत्र्य मिळाले. तसेच रमेशराव वराडे यांनी सहभागी ग्रुप सदस्य तसेच परिसरातील नागरिकांचे आभार मानले आणि म्हणाले की संजयजी सपकाळ आणि ग्रुपने समाजाच्या भल्यासाठी केलेले कार्य प्रेरणादायी आहे. अशा उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये एकता, सामाजिक जबाबदारी आणि स्वच्छतेची जाणीव वाढते.
आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती, त्यानिमित्त आपण हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छता अभियान करून या ठिकाणी जयंती त्यांची साजरी केलेली आहे. खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे विचार आणि लाल बहादूर शास्त्री यांचं जे त्याग, जय जवान जय किसान हा जो नारा आहे शेतकऱ्यांसाठी, जवानांसाठी, तो खूप असा उपयुक्त आहे. आज देखील त्याचं जर आपण आचरणात आणलं तर आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं काम होईल असं मला वाटतं. या ठिकाणी दोन्ही या महापुरुषांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला आज जो दसरा आहे, दसऱ्यानिमित्त खूप अशा शुभेच्छा व्यक्त करून सर्व आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढील सर्वांचं आयुष्य दीर्घायुष्य, निरोगी आणि उत्साही वा वातावरणात जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे सर्वात असे लाडके पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री यांच्या पुण्यतिथीनिमित्त, आज जयंतीनिमित्त, हां ते खोडून टाका, सॉरी, जयंतीनिमित्त आपण हरदिन मॉर्निंग ग्रुप आणि आजच्या कार्यक्रमाचे हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांनी सर्व प्रकारे सर्व तिथी, जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस यांची आठवण ठेवून आज त्यांनी विशेषत्वाने या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आत्ताच श्री संजयजी सपकाळनी सांगितलं की जीवनामध्ये शिस्त फार गरजेची आहे, कारण शिस्त नसेल तर काही नाही. म्हणून प्रत्येकाच्या जीवनाला एक वळण लागलं पाहिजे, एक शिस्त लागली पाहिजे. ते एवढे तळमळीने सांगतात, त्यांच्या भावना आता सर्वांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. कारण असं आहे बुवा, जीवनाला जर शिस्त नसेल तर मग काही सफल होत नाही, मनुष्य सफल होत नाही. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलं की स्वच्छता ही सफलताची कुंजी आहे. कारण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जी आपल्या जीवनाची सुरुवात होते ती सर्वप्रथम अगोदर स्वच्छतेने होते. म्हणून तुम्ही ऑफिसमध्ये जा, घरी जा, दारी जा, सर्वात अगोदर काय होती? स्वच्छता होते. म्हणून स्वच्छतेतून समृद्धीकडे हा संदेश संत गाडगे महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि जे थोर महापुरुष होऊन गेले त्यांनी या आपल्या भारत देशात प्रत्येकाच्या जीवनात उतरवला आहे, तो आपण सर्वांनी उतरवला पाहिजे. आता महात्मा गांधी निमित्त दोन शब्द सांगायचं झालं तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा एकच उदाहरण सांगतो मी आणि मग लाल बहादूर शास्त्रीबद्दल सांगतो. तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा फोटो नोटेवर का असा संसदेमध्ये ज्यावेळेस प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेचे जे गव्हर्नर होते त्यांना सर्वांनी प्रश्न विचारला की स्वातंत्र्याकरता भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे सर्व फासावर चढले, लोकांनी बलिदान केले, पण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचाच फोटो नोटेवर का? कोर्टामध्ये केस चालली, निकाल लागला. सांगितलं की महात्मा गांधी इतका त्याग कुणाचाच नव्हता. ज्यावेळेस महात्मा गांधी प्रिटोरियाला गेले आणि त्या ठिकाणी बॅरिस्टर झाले, ते जर बॅरिस्टर असताना त्या काळचा पगार किती असेल, पण त्यांनी ह्या सर्वाचा त्याग करून आपल्या बांधवांसाठी, स्वातंत्र्यासाठी सर्व त्याग करून राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा फक्त कमरेपर्यंत धोतर, काठी आणि एक शेळी. म्हणून सर्वात निकाल काय लागला तो ऐका की महात्मा गांधी इतका त्याग कुणाचाही नाही. म्हणून जो त्याग करतो त्याचेच पुतळे उभे राहतात, त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या जातात. म्हणून जीवनामध्ये त्याग फार महत्त्वाचा आहे. आता दुसरे सर्वांचे लाडके पंतप्रधान, अगदी कमी वयात पंतप्रधान झाले आणि कमी काळ पंतप्रधान राहिले, तर लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री हे उत्तर प्रदेशमध्ये मोगलसराय या ठिकाणी शास्त्री कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. ते बनारस विविध हिंदू विश्वविद्यालयात शिकून त्यांना शास्त्री पदवी मिळाली. त्यानंतर सर्वप्रथम ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर भारताचे गृहमंत्री झाले आणि पंडित जवाहरलाल नेहरूच्या मृत्यूनंतर ते भारताचे पंतप्रधान झाले. अगदी जय किसान जय जवान, शेतकऱ्यांसाठी आणि सीमेवर लढणाऱ्या जयांसा जवानांसाठी त्यांनी आपला नारा दिला. आजही सर्वजण आपण एकत्र येऊन त्या घोषणा देतो. म्हणून अशा महात्म्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. मला जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय.
दोन ऑक्टोंबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, तसेच भारताचे पहिले पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचीसुद्धा आज जयंती आहे. या दोघा दोघांच्याही महापुरुषा जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज आपल्या ग्रुपचे सन्माननीय जालिंदरजी बोर बोंदर्डे यांचासुद्धा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्तसुद्धा त्यांनासुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मग आता अनावडे महाराजांनी जे सांगितलं ते तर खरीच गोष्ट आहे. तसंच लालबहादूर शास्त्रीबद्दल सांगायचं म्हटलं की एक रेल्वे अपघात झाला होता, तर त्याच्यावर त्यांनी जरा त्यांच्यावर ऑब्जेक्शन आणलं, त्यांनी त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला. त्यांचं हे महान त्याग हा सुद्धा भारत भारताच्या सर्व आजच्या नेत्यांसाठी आदर्श आहे. तर त्यांनीसुद्धा त्यांचं सगळ्याचं आचरण करावं, असं स्वच्छ आणि अ, प्र प्रतिमा स निर्मळ असलेले पंतप्रधान भारतास लाभले, त्याबद्दलसुद्धा अ, त्यांचे अभिनंदन. धन्यवाद.